कमाल झाली मला त्या natin marli mithi, त्या natin marli mithi मला त्या natin marli mithi. natin marli mithi मला त्या natin marli mithi, त्या natin marli mithi मला त्या.
अरे बस कर भाई.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे it's aanya editor.
तरी भावानो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण Capcut या ॲपमध्ये केलेला आहे. तरी व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा भावानो.
तरी आजच्या व्हिडिओचे सारे मटेरियल तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, परंतु आपल्या मटेरियलला पासवर्ड लावलेला आहे भावानो, तरी पासवर्ड हा व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तरी वेळ न घालवता अजून एकदा आपण डेमो चालू करूया.
कमाल झाली नटीन मारली मिठी, त्या नटीन मारली मिठी मला त्या नटीन मारली मिठी. नटीन मारली मिठी मला त्या नटीन मारली मिठी, त्या नटीन मारली मिठी मला त्या.
तर डेमो कसा वाटला हा नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि सर्वात प्रथम भावानो, ही जी आपण बीट मार्कची जी व्हिडिओ दिलेला आहे तो इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. ही व्हिडिओ आपण मटेरियलमध्ये दिलेला आहे. प्रत्येक बीटमध्ये आहे ना चेंज केलेला आहे बघा, बीट चेंज झाला तसा बीट मार्क मी चेंज केलेला आहे. म्हणून आहे ना जिथे जिथे बीट चेंज होतोय तिथे तिथे व्हिडिओ कट करायचा आहे. तरी भावानो अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईबसुद्धा मला खूप अनमोल आहे भावानो. आपण या व्हिडिओमध्ये एकूण अकरा बीट दिलेत. आता दिलेल्या प्रत्येक बीटवर आहे ना फोटो रिप्लेस करायचा हा आहे ना, तर रिप्लेसचा ऑप्शन खाली आहे, रिप्लेस करायचा आणि आपला फोटो टाकायचा. तरी तरी या फोटोला आपण रिप्लेस करून घ्यायचा आहे भावानो. जो दिलेला जो आपण फोटो आहे ना तो फोटो इथे ॲड करायचा या ठिकाणी. या फोटोची बरोबर साईज ठेवायची, जी फ्रेम बरोबर फ्रेममध्ये बरोबर बसवायचा. आणि प्रत्येक फो फोटो हा लगेच हा पण लेअर आहे ना, ही लेअरसुद्धा रिप्लेस करायची आणि आपला फोटो ॲड करायचा. एकच फोटो आपण या व्हिडिओमध्ये एकच फोटो ॲड केला आहे म्हणून तुम्ही एक करू शकता आणि एक करू शकता. मी इथे एकच फोटो ॲड केला आहे. तरी पुढची जी लेअर आहे ना ती रिप्लेस जरा स्पीडमध्ये घेऊया. काय म्हणता मंडळी? चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा भेट दिली असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि त्या बेल आयकॉनला तेवढं वाजवायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर येईल आणि लगेच तुम्ही व्हिडिओ बघता. भावांनो, जी इंस्टाग्राम ट्रेंडिंगला जो व्हिडिओ चालू आहे ना तोच आपण एडिट करत असतो आणि तोच व्हिडिओ अपलोड करत असतो. तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल झाला तर लगेच जावा भावांनो, तिथे सुद्धा मी आपले मटेरियल देत असतो, या ती पण फ्रीमध्ये देत असतो भावांनो.
तर सगळ्यात पहिले जी लेअर आहे ना हिला आपण इफेक्ट पेस्ट करूया. इफेक्टमध्ये जाऊन डायरेक्ट डायमंड झूम ही इफेक्ट पेस्ट करूया. हा डायमंड झूम आहे, ह्याच्यावर हा इफेक्ट पेस्ट करायचा. तरी भावांनो या दुसरा जो फोटो आहे ना ह्याला एक ॲनिमेशन ॲड करायचं आहे. तर ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन दोन नंबरचा इफेक्ट आहे तो स्ट्रेच अँड सॉर्ट हा इफेक्ट आहे, तो इफेक्ट ह्या ले फोटोला म्हणजे आपल्या ह्या लेअरला पेस्ट करायचा आहे भावांनो. इथे तिसऱ्या फोटोला आपण आहे ना एक ॲनिमेशन ॲड करायचं. ॲनिमेशनमध्ये जाऊन स्लाइड अँड वेव हे जे ॲनिमेशन आहे ना हे इथे आपण ॲड करायचं आहे. ॲनिमेशन टाकलं की बरोबर भावना असं खतरनाक इफेक्ट इथे पडलेला आहे. भावना चौथ्या जो फोटोला आहे ना हा पेंड्युलम वन हा ॲनिमेशन सेट करायचा आहे आणि पाचव्या फ फोटोला आहे ना तो पेंड्युलम टू हे सेट करायचं आहे. असा फोटो खतरनाक असा फोटो ॲनिमेशनमध्ये प दिसतोय आपल्याला. तर पुढं सहावा फोटो, त्या सहा सहाव्या फोटोला जो आपण ॲनिमेशन देणार आहे त्या ॲनिमेशनचं नाव आहे बायसेक्ट टू. बायसेक्ट टू हे ॲनिमेशन ह्या फोटोला पेस्ट करायचं आहे. तर पुढे येतोय आपला सातवा फोटो. या सातव्या फोटोला डिसॉर्टर राईट हे ॲनिमेशन इथे पेस्ट करायचं आहे. तर पुढचा जो आपला आठवा फोटो आहे या आठव्या फोटोला ॲनिमेशनमध्ये जाऊन डिस्टॉर्ट स्ट्रेच हे इफेक्ट म्हणजे हे ॲनिमेशन इथं पेस्ट करायचं आहे भावांनो. आणि तसंच नववा जो फोटो आहे ना त्याला वेव अँड स्लाइड हे ॲनिमेशन इथे पेस्ट करायचं आहे. आपला दहा नंबरचा जो फोटो आहे ना त्या फोटोला स्ट्रेच अँड डिस्टॉर्ट हे ॲनिमेशन इथे पेस्ट करायचं आहे. दोन नंबरच आहे बघा ते ॲनिमेशन. तर आता आपला शेवटचा फोटो आहे, त्या शेवटच्या फोटोला ॲनिमेशनमध्ये जाऊन बाउन्स टू बाउन्स टू हे ॲनिमेशन इथे पेस्ट करायचं आहे. बघून आता ॲनिमेशनचं आपलं काम झालं आहे. आता आपण बॉडी इफेक्ट पेस्ट करत जाऊया. तर भावांनो दिलेला जो पहिला फोटो आहे ना ह्या फोटोला आपण एक बॉडी इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्या बॉडी इफेक्टचं नाव आहे ह्युरिकेन. हे ह्युरिकेन हे बॉडी इफेक्टचं नाव आहे भावांनो. बॉडी इफेक्टमध्ये जाऊन सर्च केलं तरी भावांनो येते. आता जायचं तिसऱ्या फोटोपाशी आणि या तिसऱ्या फोटोला एक बॉडी इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्या बॉडी इफेक्टचं नाव आहे डोपेलगँगर. हां, हे असा इफेक्ट आहे, खतरनाक भावांनो एडिट आहे, खतरनाक फोटो आहे. तर हे डायरेक्ट जायचं आता चौथ्या आणि पाचव्या फोटोपाशी. तरी बाबा चौथ्या आणि पाचव्या फोटोला जो दिलेला जो पहिल्या फोटोला इफेक्ट दिलेला आहे ना तो ह्युरिकेन नावाचा, तो चौथ्या आणि पाचव्या फोटोला पेस्ट करायचा. ह्या पण फोटोला हाच इफेक्ट पेस्ट करायचा आहे.
व्हिडिओला लाईक नसेल केलं तर अजून तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा भावानो. आता कसा खतरनाक भावानो एडिट झालेला आहे. आता पुढच्या फोटोला म्हणजेच आता डायरेक्ट जायचं नव्या फोटोपाशी. नव्या फोटोला डायरेक्ट इलेक्ट्रिक शॉक हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर आता जाऊन डायरेक्ट आता डायरेक्ट दहाव्या फोटोपाशी जायचं आहे आणि दहाव्या फोटोला डायरेक्ट आता एक इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्या इफेक्टचं नाव आहे ॲक्सिस रोटेशन. हां, ॲक्सिस रोटेशन हे हा इफेक्ट बॉडी इफेक्टमध्ये जाऊन सर्च करायचा आहे. हा इफेक्ट आहे बाबा, हा खतरनाक व्हिडिओ झालेला आहे. तर आता व्हिडिओचे जे इफेक्टचे काम आहे ते आपले आता पूर्ण झालेलं आहे. आता एक आपल्याला ओव्हरले फोटो ॲड करायचा आहे, म्हणजे जे पी एन जी दिलेला आहे इमोजीचा ते इथे आपण ॲड करायचं आहे. तर ॲड केल्यानंतर भावानो याची साईज थोडी लहान करायची आहे आणि याची लेअर जी आहे ते शेवटपर्यंत घ्यायची. हां, आता जो ब्लॅक बॅकग्राऊंड आहे शेवटचा एंडिंगचा तो एक डिलीट मारायचा आहे आणि व्हिडिओ आता एक्सपोर्ट करून घ्यायचा.